Shambhuraje गेल्यानंतर मग महाराष्ट्राचं काय झालं? छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा छावा अर्थात रामराजे, राजाराम राजे जे चित्रपटात दाखवले गेले त्यांचं पुढं काय झालं? येसुबाईंचं नेमकं काय झालं? खरंच औरंगजेब महाराष्ट्र काबीज करण्यासाठी 3 लाखाची फौज घेऊन आला होता, त्यानं खरंच महाराष्ट्र काबीज केला का, की मराठ्यांनी त्याला पळव की सळव करून टाकलं? असे अनेक प्रश्न जर तुमच्या मनामध्ये पडले असतील तर स्वराज्याचं पुढं काय झालं आणि औरंगजेबाचा अंत नेमका कसा झाला हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसमोर ठेवतोय. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, आपण सगळ्यांनी chava चित्रपट पाहिला असेल. चित्रपटाच्या माध्यमातून आत्ताच्या पिढीला तुम्हाला मला इतिहास समजून घेण्याची एक वेगळी आवड किंवा नशा निर्माण झालेली आहे. मात्र ज्यावेळेला इतिहासाची पानं चाळण्याचा प्रयत्न आपण करतो त्यावेळेला खरा इतिहास नेमका काय, तिथून पुढं काय काय घडत गेलं हे आपल्याला लक्षात यायला लागतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजीराजांनी ते स्वराज्य राखलं, मात्र तेच स्वराज्य पुढं राखण्यासाठी अनेक मराठे मावळे लढले, झगडले आणि त्यासाठी अनेक राजे सुद्धा तितक्याच ताकदीने लढत राहिले. त्यापैकीच एक होते ते म्हणजे रामराजे. यांची सुद्धा कारकीर्द अगदी मर्यादित राहिली, मात्र मर्यादित कारकिर्दीमध्ये सुद्धा हे स्वराज्य टिकवण्याचं काम हे याच राजाराम राजेंनी केलेलं आपल्याला दिसतंय. ज्या वेळेला संभाजीराजेंचा शेवट झाला, अत्यंत विदारक असा त्यांना मृत्यू देण्यात आला, किंबहुना त्यांची हत्या करण्यात आली. त्या हत्येनंतर मात्र संपूर्ण मराठा समाज असेल, संपूर्ण मराठी असतील महाराष्ट्रातले, हे तापलेले होते, चिडलेले होते, अत्यंत मनामध्ये राग निर्माण झाला होता. औरंगजेबाला कधी संपवायचा, कसा संपवायचा ही उर्मी प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. मात्र इतकं बलाढ्य सैन्य औरंग्याचं की ते सगळीकडून घेरून बसलेलं होतं आणि त्यामुळं शिकारीला ज्या पद्धतीनं एखादा शिकारी जाळं टाकतो अगदी तसं प्रत्येक आपल्या गडाच्या गडकोटाच्या भोवताली जाळं निर्माण झालेलं होतं. अगदी रायगडाच्या भोवताली सुद्धा एक मोठं जाळं निर्माण झालेलं होतं आणि आता रायगड सुद्धा तो काबीज करणार या भूमिकेत होता. आणि अगदी त्याच वेळेला रायगडावरती असणारे येसुबाई असतील किंवा तिथं असणारे रामराजे असतील किंवा इतर सैन्यातले महत्वाचे काही आपले सेनापती असतील, हे सगळे तिथं अडकणार ह्या स्थितीत असताना सुद्धा अगदी चातुर्यानं तिथून रामराजे असतील अर्थात राजाराम राजे असतील किंवा मग येसुबाई असतील किंवा इतर सैन्य असेल, तिथून निसटून इतर ठिकाणी जाण्यामध्ये यशस्वी झालं. आणि त्यावेळेला आपले राजाराम राजे जिंजीला जाऊन पोहोचले आणि तिथं जाण्यासाठी सुद्धा अत्यंत शौर्यानं, नेट्यानं ते तिथपर्यंत जाऊन पोहोचले. त्यानंतर जिंजीला गेल्यानंतर तिथं स्वराज्याचे दुसरे छत्रपती हे निर्माण करण्यात आले, ते म्हणजे येसुबाई यांनी स्वतः धनाजी जाधव असतील, शंकराजी नारायण असतील, प्रल्हाद निराजे असतील, त्याचबरोबर रामचंद्र अमात्य असतील, संताजी घोरपडे असतील, यांसारख्या महान तत्कालीन मंत्रिमंडळाला सोबत घेऊन राजाराम राजेंना छत्रपती बनवण्यात आलं. मात्र राजाराम राजे छत्रपती बनल्यानंतर ते तितके निर्णय धाडसाने घेऊ शकत होते का? अगदी वय वर्ष 19 असताना राजाराम राजे हे छत्रपती झाले होते. मग त्यांनी कार्यभार कसा चालवला? तर अत्यंत हुशारीनं आणि छत्रपतींचा तोही छावाच होता, भले छोटा बछडा असला म्हणून काय झालं, तोही छावाच होता, त्यानं सुद्धा ते करून दाखवलं. लगेचच त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितले होते 19व्या वर्षी पद द्यायला सुरुवात केली. त्यांनी संताजी असेल, धनाजी असेल यांना सेनापती केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती असेल, संताजी धनाजींच्या गोष्टी जर तुम्ही ऐकल्या असतील तर हे तेच संताजी आणि धनाजी आहेत की ज्यांचं घोड्याच्या टापांचा आवाज ऐकला तरी सुद्धा शत्रूचे घोडे पाणी प्यायला घाबरायचे असं म्हटलं जायचं. त्यामुळं इतकी दहशत ज्यांनी निर्माण केली, औरंग्याच्या काय म्हणतात शामियानाचा कळस कापून आणणारा तोच आमचा धनाजी असेल, तोच आमचा संताजी असेल. तर यांनी अक्षरशः या औरंग्यांना इतकं सळो की पळो करून टाकलं होतं. यांना सेनापती नेमण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या राजाराम राजांनी केलं. मग यांना सेनापती नेमल्यानंतर जबाबदारींची विभागणी करण्यात आली. स्वतःचं असं कुशल नेतृत्व दाखवत तब्बल 30-35 हजाराची स्वतःची सेना ही उभी करण्यामध्ये सुद्धा त्यावेळेला रामराजांना यश सुद्धा आलेलं होतं. आणि हे सगळं ते कधी करतायत तर अगदी शंभूराजे गेल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजे ते जिंजीला जाऊन पोहोचतात पहिल्या आठवड्यामध्ये 1689ला, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल साधारणपणे 11 मार्च 1689ला शंभूराजांचं निधन झालं आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या 7-8 महिन्यामध्ये या सगळ्या आपल्याला उलतापालती होताना दिसायला लागतात. मग जिंजीला सुद्धा घेरण्यासाठी जुल्फिकार खानाला पाठवण्याचं काम हे औरंग्याने केलेलं होतं. जुल्फिकार खान हा सुद्धा मातब्बर सेनापती होता, त्याच्याकडे सुद्धा चांगलं सैन्य घेऊन पाठवलेलं होतं. जिंजी काबीज करायचा, लगेच काबीज होईल या भूमिकेतनं तो सुद्धा गेलेला होता. मात्र त्याला सुद्धा झुलवत ठेवण्याचं काम. मग आपण जर पाहिलं असेल शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील आणि राजाराम राजे असतील, या तिघांमध्ये एक दोन गोष्टींची फारकत दिसते. म्हणजे ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी गनिमी कावा अनेक ठिकाणी केला, शत्रूंशी जिथं गरज पडेल तिथं 23 किल्ले देणं असू द्यात, म्हणजे तह सुद्धा केला. म्हणजे दोन पावलं आपल्याला मोठी झेप घ्यायची असेल तर कधी कधी दोन पावलं मागं सरकायचं असतं, हे शिवाजी महाराजांनी त्यावेळेला जाणलेलं होतं. त्यामुळे आग्र्याच्या सुटकेचा प्रसंग असू द्यात किंवा अफजल खानाचा वधाचा प्रसंग असू द्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेला, किंवा मग केलेला पुरंदरचा तह असू द्यात, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर शिवाजी महाराजांनी वेळोवेळी दोन पावलं मागं सुद्धा घेतली आणि तितकीच ताकदीनं मोठी झेप सुद्धा घेतली. मात्र शंभूराजांनी आयुष्यात कधीच माघार घेतली नाही. म्हणजे 120 लढाया केल्या, त्या 120च्या 120 लढाया जिंकण्यासाठीच केल्या आणि किंबहुना शत्रूला सळो की पळो करून टाकणारा आमचा शंभूराजा होता. कदाचित त्यावेळेला सुद्धा संगमेश्वरचा प्रसंग आपण सगळ्यांनी पाहिला असेल, तिथून सुद्धा सटकून जाऊ शकले असते, पळून जाऊ शकले असते, शत्रूंच्या डोळ्यामध्ये धूळ चाकू शकले असते, निघण्याची संधी होते. मात्र तरी सुद्धा तिथं सुद्धा लढायलाच पुढे जाणारा हा शंभूराजा होता. अर्थात शिवाजी महाराजांनी जी कूटनीती केली ती कदाचित शंभूराजांना त्यावेळेला जमली नाही, मात्र हीच शिकण्याचं काम पुढं रामराजांनी सुद्धा केलं, अर्थात राजाराम राजांनी सुद्धा केलं. त्यांनी जुल्फिर खानाला सुद्धा इतकं झुलवत ठेवलं त्या जुल्फिकार खानाला 8 वर्ष तंगवत ठेवलं, कधी मी तह करतोय, कधी मी तुझ्या आश्रयाला येतोय की म्हणून अशा पद्धतीनं सातत्यानं झुलवत ठेवलं आणि 8 वर्ष त्याला किल्ला काही त्याच्या हातामध्ये येऊ दिला नाही आणि ते लढवत ठेवण्याचं काम केलं. त्यानंतर धनाजी आणि संताजीला या दोघांना 30-35 हजाराची जी फौज होती विभागणी करून दिली आणि मुघलांवरती सोडून दिले. त्यानंतर मोगली सरदार एक होता रुस्तुम खान, यांना अजिंक्य ताराला घेरा घालून बसलेला होता आणि त्यावेळेला त्याच्याकडची कुमक कमी होती हे लक्षात आल्यानंतर त्यावेळेला राजाराम राजेंनी धनाजी संताजीला पाठवलं त्याच्यावरती आक्रमण करण्यासाठी आणि त्यानंतर ते त्याच्यावरती आक्रमण करण्यासाठी जातात आणि साधारणपणे 15 जानेवारी 1690 साली त्याचा पराभव करतात आणि पुन्हा तो अजिंक्यतारा सुद्धा आपल्या ताब्यात घेण्याचं काम करतात आणि त्याला सुद्धा जायबंदी करतात. इतकंच काय तर औरंग्याला त्यावेळेला इतकं मराठ्यांशी लढणं अवघड जात होतं की त्याची सगळी आणलेली संपत्ती असेल, कुमक असेल, संपत्ती आहे, त्यामुळे उत्तरेतल्या सरदारांकडनं त्याला पैसा मागवावा लागायचा आणि उत्तरेतून पैसा येत असताना तिथं सुद्धा लुटपाट करण्याचं काम हे मराठे त्यावेळेला करायचे. इतकंच नाही तर औरंग्याला त्यावेळेला इतकी नाकीनऊ आली होती की 10 पैसे, 15 पैसे, 20 पैशाला एक शेर धान्य मिळायचं. ते त्यावेळेला इतकी मराठ्यांनी त्यांचं घेरबंदी केली होती की ते 1 आणि 2 रुपयाला मिळायला लागलं. म्हणजे पैसा सुद्धा त्या औरंग्याला त्यावेळेला पुरत नव्हता. अर्थात आर्थिक बाजूने सुद्धा त्याची नाडी आवळण्याचं काम हे त्यावेळेला मराठ्यांनी केलेलं होतं. इतकंच काय तर संताजी आणि धनाजींनी मिळून त्यावेळेचे मातब्बर म्हणजे पहिल्या फळीतले जे असणारे सेनापती होते, मग कासिम खान असेल, अली मर्दान खान असेल, इस्माईल खान असेल, खान जादा खान असेल, हिम्मत खान असेल, अशा नामवंत अशा सरदारांना एकापेक्षा एक मोठ्या मातब्बर सरदारांना हरवलं आणि त्यांना बंदी बनवून स्वतःच्या ताब्यात आणण्याचं काम केलेलं होतं. त्यानंतर जिंजीचा सुद्धा वेढा तोडून बाहेर पडायचं होतं, त्यामुळे राजाराम राजे साधारणपणे 8 वर्षानंतर तिथून सुद्धा बाहेर पडतात विशालगडाच्या, अर्थात त्यावेळेला खेळणा म्हटला जायचा, विशालगडाच्या दिशेनं जातात, विशालगडावरती जाऊन स्थायिक होतात, तिथून पुढे ते साताऱ्याला जातात, नंतर सिंहगड अर्थात कोंढाण्यावरती ते जातात आणि कोंढाण्यावरती शेवटला राजाराम राजे हे एका आजारामुळं त्यांचं निधन होतं. मात्र ते निधन होण्याआधी सुद्धा या औरंग्याला पळवायचं असेल उत्तरेला तर त्याची रणनीती ते आखून ठेवतात. अर्थात उत्तरेकडे असणारे जी काही बुऱ्हाणपुरा असेल किंवा त्यानंतर मावळ प्रांत असेल तर त्या प्रांतामध्ये आपण हल्ले करण्याचं नियोजन ते आखून ठेवतात आणि तिथं हल्ले केल्यानंतर तो उत्तरेच्या दिशेने सरकला आणि पुन्हा त्याच्या त्याच्या दिशेने निघून जाईल. अर्थात इतका मातब्बर, इतका हुशार अशा पद्धतीचा हे राजाराम राजे अर्थात छत्रपती राजाराम राजे सुद्धा होते. अर्थात शिवबांचे दोन्ही छावे तितक्याच ताकदीचे होते आणि त्यांनी या औरंग्याला सळो की पळव शेवटपर्यंत करून सोडलं. या औरंग्याला या महाराष्ट्र कधीच काबीज करता आला नाही. या औरंग्याला स्वतःच्या शेवटचा श्वास सुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीत सोडावा लागला, ते फक्त आणि फक्त या लढवय्या मराठ्यांमुळं. या मराठ्यांनी सळो की पळव करून टाकले. मराठ्यांचा इतिहास हा गौरवशाली आणि अगदीच कौतुक करावा, वर्णन करावं आणि इतिहासामध्ये लिहिला जावा अशा पद्धतीचा होता. तो इतिहास लोकांपर्यंत आला नाही की म्हणून आणू दिला नाही, तो आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून चॅनल मोठं होण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तो तुम्ही सुद्धा करा. आम्ही एक आमचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, तुम्ही तुमची सोबत नक्की द्या.